नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने शिवसेना पक्ष फोडला, उद्धव ठाकरेंना त्रास दिला आणि उद्धव ठाकरेंना संपवायचं अशा प्रकारची भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतली. त्यामुळे अनेक पक्षातील नेते उद्धव ठाकरे यांना सोडून गेले. मात्र ज्यांना जायचं आहे त्यांना जाऊ द्या, ज्यांना राहायचं आहे त्यांना राहू द्या, अशा प्रकारची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली. मात्र जाणारे सत्तेचे समीकरण आणि आपलं पदाचं समीकरण जुळवण्यासाठीच व्यस्त होते. मात्र निष्ठावान म्हणून मोजकेच राहिले आणि मोजक्यांचेच आता पुन्हा एकदा भरभराटी होताना दिसत आहे. उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला डोईजड वाटू लागले आहेत, तर शिंदे गटाची डोकेदुखी चांगलीच वाढलेली आहे. महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचा सामना या ठिकाणी जोरदार रंगत असतानाच उद्धव ठाकरे यांचे शिवसेनाच भारतीय जनता पक्षाला मोठा अडचणीत वाटू लागला आहे. अशातच उद्धव ठाकरे यांना सोडणाऱ्याची संख्या थांबली आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेशासाठी रांगाच रांगा लागल्या आहेत. उद्धव ठाकरेंचा पक्ष संपेल असं वाटणाऱ्यांना उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये होणारा पक्षप्रवेश बघता या ठिकाणी धक्क्यावर धक्के बसू लागले आहेत. महत्त्वाचे म्हणजेच एक हजार गाड्या घेऊन या ठिकाणी बडा नेता उद्धव ठाकरेंच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मागील विधानसभा निवडणुकीत पवन पवार यांनी वंचितचे उमेदवारी मिळवली आणि याच वंचितमध्ये पवन पवार यांनी तब्बल एक ते लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी मते घेतली आणि ठाकरेंच्या या ठिकाणी सेनेमध्ये प्रवेश केल्यामुळे या ठिकाणचं समीकरण बदललेलं आहे. तर दुसरीकडे नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर आणि नाशिकमध्ये मतदारसंघातील वसंत मोरे यांच्या प्रचारासाठी आलेल्या संजय राऊत यांच्याकडे पक्षप्रवेशाची इच्छा व्यक्त केली आणि ठाकरेंचे समितीने पक्षप्रवेश संमतीने पक्षप्रवेश झाला. यावेळी मात्र या ठिकाणी भाजपच्या माजी नगरसेविका इंदुमती नागरे, पल्लवी पाटील, मधुकर हिंगमेड यांच्यासह अनेक समर्थकांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केल्याने या ठिकाणी भाजपला मोठा धक्का बसलेला आहे. एक लाख मते मिळवणारे पवन कल्याण यांनी पवन पवार यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत, तर भाजपला देखील धक्का बसला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटते याबाबत कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा.